भारतात टेस्लाचा नवीन प्रवास सुरू. BKC Mumbai येथे भारतातील पहिल्या टेस्ला एक्सपिरियन्स सेंटरचे उद्घाटन आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. यावेळी टेस्लाचे वरिष्ठ विभागीय संचालक इसाबेल फॅन यांनी भारतासाठी असलेली टेस्लाची दूरदृष्टी, ई व्हेकल्समधील नवकल्पना आणि शाश्वत मोबिलिटीची भविष्यातील ध्येय यांची माहिती दिली. यामुळे मोठ्या प्रमाणात भारतात गुंतवणूक वाढून संपूर्णपणे EV कारची इकोसिस्टीम उभारणे शक्य होणार आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदृष्टीमुळे हरित ऊर्जेच्या दिशेने भारताच्या प्रवासातला हा ऐतिहासिक टप्पा आहे. उद्घाटन प्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक व टेस्लाचे उच्च पदस्थ अधिकारी उपस्थित होते. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.